नमस्कार, simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आता ना उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि सगळीकडं बायकांची उन्हाळ्याच्या कामांची गडबड चालू झालेली आहे. त्यामधलंच मी पण माझं एक पहिलं काम निवडलेलं आहे, ते म्हणजे मिरचीचा मसाला. त्यासाठी ना मी गच्चीवर आलेले आहे आणि आता पुढे बघा, हे बघा, ह्या मी बाजारातून एकूण 3 किलो मिरच्या आणलेल्या आहेत, ज्यामध्ये ही जी जी बारीक मिरची आहे अगदी, ह्याला म्हणायचं जवारी मिरची, ही तिखट असते आणि ही आहे बेडगी मिरची. ही मिरची मी बेडगी आणलेली आहे 2 किलो आणि ही जवारी मिरची मी 1 किलो घेतलेली आहे. आता ही आपण मस्त अशी वाळवून घ्यायची संध्याकाळपर्यंत कडकडीत उन्हामध्ये. या मिरच्या वाळत घालून झालेल्या आहेत आता. आता ना ह्या मिरच्या संध्याकाळी आपण ह्याचे देठ काढायचे आणि देठ काढल्यानंतर आणखीन एक कडकडीत ऊन आपल्याला ह्याला द्यायचं आहे. संध्याकाळ झालेली आहे, सकाळी आपण मिरच्या वाळत घातल्या होत्या आणि आता तुम्हाला दाखवते मी मिरच्या. आधी तर आवाज बघा त्याचा, हे बघा मस्त खळखळीत अशा वाळलेल्या आहेत अशा. आणि हे बघा किती इझिली तुटायला लागल्यात. दुसरी बेडगी पण बघूया आपण. हे बघा, बेडगीचं साल आहे ना हे जाड असते, त्यामुळं ह्याच्यापेक्षा बेडगीला ऊन जास्त लागते. आता हे ऊन चांगलं झालेलं आहे, कडकडीत पण झाले, देठ काढायचे, पण नंतर आपल्याला पुन्हा एकदा ह्याला एक छान ऊन द्यायचं आहे. मिरच्या आपण वाळवून घरी आणलेल्या आहेत आणि आता मी निवडायला घेतलेले आहेत. अगदी इझिली याचे काय हे निघतात, देठ आहेत ना, अगदी सहजच निघतात, अजिबात वेळ लागत नाही, कारण इतके छान वाळलेले आहेत ना मिरच्या, त्यामुळे आपण फक्त असं केलं की पटकन हे होतं. अशा पद्धतीने की नाही आपण हे देठ साईडला काढायचे आणि ह्या निवडलेल्या मिरच्या आपण साईडला ठेवायच्या. त्यानंतर जर एखादी मिरची खराब असली किंवा काय तर ती सुद्धा आपल्याला त्यातून काढायची. ह्या माझ्या मिरच्या अगदी चांगल्या आहेत, त्यामुळे ह्यामध्ये जास्त खराब काही नाही आहे. पण जर एखादी मिरची खराब असेल, किडल्यासारखी वाटत असेल तर ती सुद्धा आपण बाजूला काढायची. काल आपण आपल्या मिरच्यांना एक ऊन दिलं होतं कडकडीत असं. संध्याकाळी मी त्या मिरच्या सगळ्या निवडल्या स्वच्छ अशा, आणि आता त्या मिरच्यांना ना आणखीन एक ऊन द्यायचं आहे, आपले मसाले तयार करायचे आहोत. त्यासाठी मी आता मिरच्या ह्या आणलेल्या आहेत पुन्हा एकदा, आणि आता ह्या स्वच्छ अशा निवडलेल्या मिरच्या ज्या आहेत ना त्या आपल्याला आता आणखीन एक ऊन देऊन घ्यायचं.
आपण मिरच्या वाळत घातलेल्या आहेत आणि मिरच्यांसाठी जे मोठं मीठ लागणार आहे ना, शक्यतो मोठं मीठ वापरायचं आहे आपल्याला. ते मी 3 किलो मिरचीला 2 किलो मीठ घेतलेलं आहे आणि त्याला पण आपल्याला एक ऊन द्यायचं आहे. त्याशिवाय ना मिठामध्ये कधी कधी काहीतरी घाण असते, ती सुद्धा स्वच्छ निवडायची आणि कडकडीत असं ऊन द्यायचं आहे मिठाला. हे बघा, अशा पद्धतीने ना मिठामध्ये काळ्या रंगाचं असं छोटे छोटे काहीतरी खड्या असल्यासारखं किंवा काहीतरी घाण असते, ती काढून टाकायची आपल्याला. सुरुवातीला आपल्या गच्चीवर मिरच्या वगैरे वाळवून झालेल्या आहेत, निवडून झालेल्या आहेत, त्या मीठ वाळवलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपण जे मसाले वापरतोय ना चटणीसाठी ते सगळे खडे मसाले आणि खोबरं, तमालपत्री, बारीक सारीक बाकीचे मसाले, हे आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि काही मसाले आपल्याला तळायचे. ते स्टेप बाय स्टेप कसे करायचे ना ते मी तुम्हाला आता दाखवत जाते. हे कोरडे मसाले आहेत सगळे आपले, हे आधी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ज्यामध्ये मी जिरे घेतलेले आहेत 200 ग्रॅम, पाव किलो तीळ आहेत, 20 ग्रॅम खसखस आहे, 20 ग्रॅम शहाजिरे आहेत आणि 50 ग्रॅम आपली बडीशेप आहे. हे सगळे पदार्थ आहेत ना, हे फक्त कोरडे भाजायचे आहेत आपल्याला. हे आधी भाजून घेऊया. जिरे भाजून घेऊया आधी. गॅस बारीक ठेवलेला आहे मी, कारण कढई तापलेली आहे. जिऱ्याचा रंग काळा होऊ द्यायचा नाही आपल्याला, व्यवस्थित असे फक्त खरपूस भाजायचे. आपले जिरे आहेत ना आता भाजत आलेले आहेत, हे आपण काढून घेऊया. बडीशेप घेतले मी आता. हे बघा भाजून झालेली आहे. खूप काळे व्हायच्या अगोदर बडीशेप आपल्याला काढून घ्यायची. शहाजिरे घेतले मी. जिरे भाजलेत आपले, आता काढून घेऊया. खसखस घेतली आपण. खसखस पण आपली भाजून झालेली आहे. आता आपण तीळ भाजायचे. तीळ मी शेवटला भाजायला घेतले. तीळ भाजून झाल्यानंतर ना सेपरेट ठेवायचे. ह्या आता बाकीच्या कोरड्या गोष्टी मी एकत्र ठेवलेल्या आहेत, पण तीळ सेपरेट ठेवायचे, कारण तिथं डंगात ना मिठाबरोबर तिळाला टाकलं जाते. कुठल्याही दुसऱ्या मसाल्यांमध्ये तीळ मिक्स करायचे नाही. हे बघा तीळ आता चटचटायला लागलेत, आता आपण काढून घेऊया. अर्धा किलो तेल घेतले मी कढईमध्ये आणि ही एक जाळी घेतलेली आहे, पोहे तळायची जाळी आहे दिवाळीतली. ह्यानं ना आपल्याला छोटे छोटे जे लवंग, मिरी, दालचीन, छोटे छोटे खडे मसाले आहेत ना, हे तळायला हे खूप बरं पडते, कारण तेलातून आपल्याला झाऱ्यानं ते काढायला लागत नाही, म्हणून मी याचा वापर करते. हे असं आपण ठेवायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि आता तेल तापलेलं आहे आणि आपण एक एक गोष्टी घालायला चालू करूया, ज्यामध्ये मी सुरुवातीला घेतलेलं आहे लवंग, तेल चांगलं तापलेलं असल्यामुळं ना जास्त वेळ लागत नाही. खडे मसाले पटपट पट होतात बारीक आणि पटकन असं झेलून घ्यायचं. आता बघा ह्याचा रंग लगेच बदललाय. आता मी हे साईडला जाळीमध्ये काढते, म्हणजे ह्यातलं एक्स्ट्रा तेल जे आहे ना ते पण निघून जाते. आता आपण मिरी घालूया. त्या जाळीमुळे हा उपयोग होतोय की आपल्याला उडताना पटकन जाळी बाहेर काढता येते आणि गोळा करायला वगैरे वेळ लागत नाही आपल्याला. आता हे काढून घेते. आता आपण दालचीन घालूया. हे बघा, हे झालेलं आहे आता. आणि खडे मसाले जे आहेत ना ह्याचं प्रमाण मी नंतर देणार आहे खाली लिस्टला, ते पण बघून घ्या तुम्ही. हे बदाम फुल आहे ते घालून घेते मी. हे नाकेश्वर आहे, त्रिफळ आहे, रामपत्री, ही जायपत्री आहे, ह्या मेथ्या आहेत आपल्या, त्या घालून घेऊया. साधारण लालसर रंगावर आल्या की काढायचे. बघा झाले लालसर. हिरवे वेलदोडे आहेत, हे मसाले वेलदोडे आहेत, हे जायफळ आहे. जायफळ आहे ना ते मी फोडून घेतलेले आहे बत्त्यानं. खडा हिंग आहे, हा पण मी बत्त्यानं फोडून घेतलाय, मोठे भाग होते.
हे हळकुंड आहे आणि मी हे फोडून घेतलेले आहे पत्त्यानं, कारण मग हे तळायला बरं पडते. हे धोंडफूल आहे, हे एका वेळी मावणार नाही म्हणून मी हे दोन भागामध्ये घेते. आधी थोडंसं तळून घेते. ही मोहरी आहे, ही ना पटकन घालून काढायची कारण ही खूप उडत असते तेलामध्ये घातल्यानंतर, त्यामुळे हे घालायचं असं. मोहरी आहे ना बारीक असल्यामुळे आपली जाळीतनं खाली गेली आणि ती आता झालेली आहे. मी आता ही झाऱ्यानं काढून घेते. मोहरी आपली तेलामध्ये गेली होती त्यामुळे मी तेल स्वच्छ असं गाळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये तमालपत्री तळायची. तमालपत्रीसाठी मी जाळी ठेवणार नाही कारण ही पानं आहेत मोठी, त्यामुळे ह्यामध्ये घालूनच व्यवस्थित तळून काढायची. हे अर्धा किलो धने आहेत, हे पण आपण थोडे थोडे करून 2-3 ह्याच्यामध्ये विभागून मी तळून घेते. धने असे आपण थोडे थोडे करून भाजून घेऊया. थोडेसे लालसर झाले की काढायचे आहेत आपल्याला. हे बघा धने आपले मस्त असे लालसर झालेले आहेत, काढूया आता आपण. खडे मसाले वगैरे आपले सगळे झालेले आहेत. आता शेवटला राहिलेले ते खोबरं आहे. ह्या तेलामध्ये जर आपण हे खोबरं परतायला गेलो ना तर ते काळं होऊ शकते, कारण तेलाचा रंग बदललेला आहे. त्यामुळे मी हे तेल साईडला काढून घेते आणि खोबऱ्यासाठी थोडंसं फ्रेश तेल एक वाटीभर घालणार आहे आणि त्यामध्ये मग आपण हे खोबरं छान असं परतून घ्यायचं. 0.75 किलो खोबऱ्याचा केलेला खीस आहे हा. आता मी हा वाटीभर तेल घेतलेला आहे, यामध्ये हे मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एवढ्या तेलामध्ये पूर्ण हे घालायचं. खोबरं भाजत असताना ना गॅस बारीक ठेवायचा आणि एकसारखं सगळीकडून फिरवत राहायचं, कारण ना पटकन करपण्याची क्रिया होते त्यामध्ये. आणि आपल्याला खोबरं आहे ना ते लालसर रंगावर भाजायचं. आपलं खोबरं आता बऱ्यापैकी भाजून झालेलंच आहे. मी गॅस बंद करणार आहे आता. आणि भाजताना ना मी प्रत्येक वेळी झारा असा तळातून घातला, कारण अचानकच ना एक साईडला वगैरे करपायला चालू होते खोबरं. एकसारखं भाजण्यासाठी तळातून आपण प्रत्येक वेळी झारा घालून घ्यायचं. आता हे मी गॅस बंद केलाय आणि हे खोबरं मी काढून घेते.
हे सगळे मसाले मी असे थंड करायला ठेवलेले, ज्यामध्ये हे सगळे खडे मसाले आहेत. त्यानंतर तीळ आपल्याला कंपल्सरी वेगळे ठेवायचेच आहेत. आणि हे बडीशेप, जिरे जे कोरडे सगळं भाजून घेतलेलं आहे ना, खसखस वगैरे, हे वेगळं ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर हे आहे खोबरं, हे सुद्धा वेगळंच ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर ना हे सगळे मसाले आपल्याला वेगवेगळे पॅक करून डंगावर घेऊन जायचे.
तीळ टाकले काय?
जिरे जिरे
जिरे.
म्हणजे मिठासकट ताई आणि वाढणार ना, 2 किलो मीठ आहे, 7 किलो होतं. मीठ किती आहे? 2 किलो.
230 झाले ना तुमचं?
बेडगे फक्त बेडगे आहे ना?
नाही, ज्वारी पण होती की, दोन्ही मिक्स आहे, दोन्ही मिक्स आहे. मी बघितली, शायनिंग कसं आले लाल भडक.
झाली चटणी?
झाली. तुमचं काय नुसतं खोबरं आणि तेच असते ना, आमचं आणि वल्ल नाही.
मस्त झाली चटणी.
झाले.
मस्तच आहे.
हा, मिरची एक नंबर आहे. हो.
फायनली आपण चटणी करून घरी आलेलो आहे. मी 3 किलो मिरची घेतली होती, 2 किलो मसाला आणि 2 किलो मीठ, अशी 7 किलोची बरोबर आपली ही मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. बघा, कलर पण एकदम डार्क आलेला आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. चटणीचं साहित्य तुम्ही बघितलं असणार. मी ह्यामध्ये ना कांदा, लसूण, कोथिंबीर म्हणजे आम्ही कधीच घालत नाही चटणीला, त्यामुळे ह्यामध्ये ते नाही आहे ओलसर असं कुठलंही, फक्त ड्राय मसाले सगळे होते. तरी पण ही चटणी आहे ना, ही अशी लाल भडक वर्षभर राहते, खूप छान राहते. कलरमध्ये सुद्धा काहीही फरक पडत नाही, पूर्ण वर्षभर मला जाईल. म्हणजे बरोबर ना 5 माणसांचं जर तुमचं कुटुंब असेल ना तर त्याला ही चटणी वर्षभर अगदी व्यवस्थित पुरवठा येईल. उलट थोडीशी उरेलच, पण कमी तर नक्कीच पडणार नाही. अशाच पद्धतीनं तुम्ही ही चटणी करून बघा. मी पूर्ण लिस्ट टाकणार आहे, किमतींसहित सगळं टाकणार आहे. नवशिक्या ज्या मुली असतात, नवीन लग्न होऊन आलेल्या, त्यांना जर ही चटणी करायची असली ना तर त्यांना ह्या माझ्या व्हिडिओचा भरपूर उपयोग होणार आहे, कारण अगदी छोट्या छोट्या टिप्स मी दिलेल्या आहेत, प्रमाण दिलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही त्या पद्धतीनं ही चटणी करून बघा आणि मस्त मस्त अशा कमेंट्स मला द्या. Thank you.